नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण दोन जाहिराती बघणार आहोत. येथे सहाय्यक शिक्षक, कला शिक्षक, लिपिक आणि इतर बरेच पदे आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे सह्याद्री एज्युकेशन सोसायटी संचालित छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज, पेठ वडगाव, मौजे तासगाव रोड, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या साठ टक्के अनुदानित शाळेत मूल्यांकनास पात्र ज्युनियर कॉलेजमध्ये खालील पदे मानधन तत्वावर भरायचे आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. येथे रिक्त असलेले पहिले पद आहे सहाय्यक शिक्षक. विषय आहे मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, इतिहास आणि भूगोल. यासाठी एकूण सात पदे रिक्त आहेत. या पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा एम ए किंवा बी एस सी तसेच M S C B Ed. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद सहाय्यक शिक्षक. विषय आहेत सर्व. यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहेत. या पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C, D Ed किंवा डी टी एड. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद सहाय्यक शिक्षक ज्युनियर कॉलेजसाठी. विषय आहे P C M B, I T, English आणि जिओग्राफी. यासाठी एकूण पाच पदे रिक्त आहेत. या पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M A, M S C, B Ed, M C A. या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद संगीत शिक्षक व कला. विषय आहे गायन, सर्व प्रकारचे वाद्यवादन, चित्रकला. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता संगीत विशारद पदवी ए टी डी. या ठिकाणी रिक्त असलेले पाचवे पद लिपिक. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा बी कॉम तसेच संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे. या ठिकाणी रिक्त असलेले सहावे पद प्रयोगशाळा सहाय्यक. यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहेत. या पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी बारावी सायन्स. या ठिकाणी रिक्त असलेले सातवे पद क्रीडा प्रशिक्षक. विषय आहे सर्व क्रीडा प्रकार, शारीरिक शिक्षण शिक्षक व एन सी सी. यासाठी एकूण आठ पदे रिक्त आहेत. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता किमान पदवीधर व खेळ प्रकारात प्रावीण्य, सोबतच बी पी एड.
या ठिकाणी रिक्त असलेले आठवे पद वसतिगृह अधीक्षक यासाठी एकूण सहा पदे रिक्त आहेत. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पदवीधर. या ठिकाणी रिक्त असलेले नववे पद मिलिटरी इन्स्ट्रक्टर यासाठी एकूण चार पदे रिक्त आहेत. या पदासाठी लागणारी पात्रता सेवानिवृत्त सैनिक. या ठिकाणी रिक्त असलेले दहावे पद शिपाई यासाठी एकूण सहा पदे रिक्त आहेत. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता किमान दहावी पास. या ठिकाणी रिक्त असलेले अकरावे पद यासाठी एकूण चार पदे रिक्त आहेत. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता किमान दहावी पास. या ठिकाणी रिक्त असलेले बारावे पद बस ड्रायव्हर यासाठी एकूण चार पदे रिक्त आहेत. या पदासाठी लागणारी पात्रता बॅच बिल्ला आवश्यक. या ठिकाणी रिक्त असलेले तेरावे पद नर्सिंग स्टाफ यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता ए एन एम किंवा जी एन एम. या ठिकाणी रिक्त असलेले चौदावे पद बस सहाय्यक महिला यासाठी एकूण पाच पदे रिक्त आहेत. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता किमान दहावी. तसेच इंग्लिश मीडियम विभागाकरिता खालील पदे भरायची आहेत. तर येथे रिक्त असलेले पद, पदाचे नाव आहे सहाय्यक शिक्षक. विषय आहे मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, इतिहास आणि भूगोल यासाठी एकूण सात पदे रिक्त आहेत. या पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा एम ए किंवा बी एस सी तसेच M S C B Ed किंवा डी टी एड. कॉन्व्हेंटमधून शिक्षण झालेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. टीप दिलेली आहे. एक, वरील सर्व जागांपैकी पन्नास टक्के निम्म्या जागा या S C, N T, O B C, S T, E W S प्रवर्गासाठी राखीव राहतील. दोन, स्व हस्ताक्षरातील अर्ज व प्रमाणपत्रांच्या झेरॉक्स प्रतींसह वरील पत्त्यावर सोमवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन या वेळेत स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. तीन, इच्छुक उमेदवारांनी दिनांक एकोणीस चार दोन हजार पंचवीस पूर्वी दिलेल्या ईमेल I डीवर आपली कागदपत्रे पाठवावी. तसेच पुढील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. संपर्कासाठी मोबाईल नंबर दिलेला आहे. ही जाहिरात संस्थापक अध्यक्ष श्री राजेंद्र रामचंद्र माने यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण या चॅनलवर शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होईल. मित्रांनो, या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सर्व व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे किंवा संपर्क करूनच अर्ज करायचा आहे. तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू.
तर दुसरी जाहिरात अशी आहे, ग्रामविकास मंडळ पिंपळगाव हरेश्वर, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. ग्रामविकास मंडळ पिंपळगाव हरेश्वर संचालित श्रीमती कसळाबाई शंकर पवार माध्यमिक आश्रमशाळा, वरसाडे तांडा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव येथे खालीलप्रमाणे शिक्षक शिक्षिकेतर पदे भरायची आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, संवर्ग आहे खुला आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. शेरा दिलेला आहे शंभर टक्के अनुदानित. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद प्रयोगशाळा परिचर. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एस एस सी, संवर्ग आहे अनुसूचित जाती. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. तसेच हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. तर पात्र उमेदवारांनी शिक्षण, वय, मोबाईल क्रमांक व इतर पात्रतेच्या कागदपत्रांसह स्वहस्ताक्षरातील अर्ज दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पोहोचतील अशा रीतीने अध्यक्ष ग्रामविकास मंडळ, मुक्काम पोस्ट पिंपळगाव हरेश्वर, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव या पत्त्यावर पाठवावेत. ही जाहिरात श्री एस बी राठोड, मुख्याध्यापक, श्रीमती कसळाबाई शंकर पवार माध्यमिक आश्रमशाळा, वरसाडे तांडा, तालुका पाचोरा, तसेच श्री प्रभा पाटील अध्यक्ष व श्री एस व्ही गीते चिटणीस, ग्रामविकास मंडळ पिंपळगाव हरेश्वर, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही दोन्ही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.